देह समर्पित करीत असताना संपत्ती नावाचा पक्षी जटायूचा मोठा भाऊ आ तोंड वासून करून कोणीतरी वानर आलेले त्यांना खाऊन टाकतो, भूक लागलेली म्हणून आला आणि खाणार त्याला तोंड वाचलेलं आणि तोंडामध्ये जबड्यामध्ये गिळणार, तेवढ्यात त्याला ध्वनी ऐकायला आला, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तुम्ही नका म्हणू आता, हे वाजायला लागले, उशीर झाला. आणि त्या ठिकाणी त्या संपत्तीनं सांगितलं तुम्ही तर रामभक्त दिसायला लागलात का? सांगितलं सीतेचा शोध लागत नाही म्हणून आम्ही अग्नीत आता सांगितलं ह्या शतयोजने दूर असणारा समुद्र आहे, त्याच्या पलीकडे ही लंका आहे आणि तिथं त्या ठिकाणी रावण आहे, तिथं तुमची सीता नेलेली, पण याच्या पलीकडे जाईल कोण? नळ नीळ जांबुवंत हे सगळे म्हणले आमच्या उड्या जातात गड्या, पण शतयोजन जात नाहीत, आहे का नाही? कोणी म्हणलं पन्नासच योजन जातं, कोणी म्हणले साठ सत्तर जातं. अरे म्हणले साठ सत्तर गेलं, नव्याण्णव योजन जरी गेले एक योजन न गेलं तरी समुद्रातूनच पडताना. मग हनुमंतराय गपची बसले होते, सगळ्यांनी सांगितलं मारुतीच जाऊ शकतो. म्हणले यांनी लहानपणी सूर्याला गिळायला गेलेला हो बाबा, उपदताचे जेने सूर्य ते गिळिले गेले. म्हणले मारुती तुम्ही हे कार्य करू शकतात. म्हणजे नाही नाही आपण काय करू शकतात. त्यांना शक्ती जागृत करून द्यावा लागली. लहानपणी सूर्याला गिळायला गेले होते तुम्ही. आणि म्हणले मग आतापर्यंत अहो म्हणले रामाची भेट झाली, तुमची शक्ती जागृत झालेली आहे, तुम्हीच जाऊ शकता. सगळ्यांनी मारुतीरायांचं वर्णन केलं, रामनाम घेतले आणि मारुतीरायांनी उड्डाण केली. महाराज प्रभू रामचंद्र भगवान की. पण सीतेचा शोध करायला जात असताना अनेक विघ्न मध्ये आले. मैनायोक नावाचा पर्वत आडवा आला. हा तो पर्वत आडवा आल्यानंतर प्रभू हनुमंतरायाने एका लातेमध्ये त्याला त्या ठिकाणी समुद्रात घातलं. नंतर शिसाळी आली, नंतर त्या ठिकाणी त्या पाण्या आशिरा नावाची राक्षसी आली गिळायला, ते तिच्या मुखामध्ये गेले, पोटात गेले पण पोट फाडून बाहेर आले. ती राक्षसी नाही त्या ठिकाणी. नंतर लंका आली, लंकेला बी एका बुक्कीत खाली पाडलं. त्या लंकेने सहकार्य केलं, म्हणले इथून आता तुम्ही पुढे जा. पण लंकेत गेले, तिथं ती रावणाची बहीण होती, तिला त्या ठिकाणी असणारं हे करून परत आले. आणि सीतेचा शोध लंकेमध्ये करत असताना सूक्ष्म रूप धारण केलं आणि गल्ल्या बोळ्यांनी पाहू लागली. ब्राह्मणाच्या गलीनं, सोनाराच्या गलीनं, सगळ्या गलीनं. रात्रीमध्ये त्या ठिकाणी हनुमंतराय सीतेचा शोध त्या ठिकाणी करायला लागले महाराज. अशा पद्धतीने रात्रीचा समय शोध करतात राक्षसामध्ये. सगळा शोध त्या ठिकाणी नंतर लागला. मंदोदरी रावणाला सांगू लागली, रावणाच्या पाठीमागे हनुमंतराय. मंदोदरीला पाहिल्यानंतर हनुमंतरायाला वाटलं ही सीता असली पाहिजे, मंदोदरी एवढी सुंदर होती. पण म्हणले हिनं रावणाचं ऐश्वर पाहिलं आणि माझ्या रामाला विसरली असं नाही. आणि म्हटले जर तसं काय जर सीतेने जर माझ्या रामाला धोका दिला असला ना, दोघं झोपल्यानंतर दोघांच्या डोक्यामध्ये दगड घालतो. आणि म्हणून त्या ठिकाणी वाट बघू लागले. तेवढ्यात मंदोदरी रावणाला बोलू लागली. मंदोदरी बोले रावणा प्रती, हम्म वा मजा स्वप्न पडले अर्धे रात्री, दोन दिव्य पुरुष आहे का नाही? जाऊ द्या आता ते. वा नेनो वानर आले किती, हा वा शिळा सागर तरी येले,
शिळा सागर शिळा सागर तर ऐसे धनुर्धर वीर
वा ऐसे धनुर्धर वीर वानर, हा चालून आले पहिलं तीर.
चालून आले पहिले तीर.
पुढे
एका परिस एका अंगद वीर.
वा एका परिस एक
अंगद वीर.
अंगद वीर.
त्याच्या पुढचा आठवत नाही.
बरं राहू दे मग, काय समजून घेते आपलं मारुती रे. अशा पद्धतीनं स्वप्न सांगायला लागला. म्हणले रावण महाराज स्वप्न पडलं, दिव्य दोन धनुर्धारी असणारे पुरुष आले, त्यांच्या बरोबर असणार धनुर्धारी त्या ठिकाणी असणारे अं, सगळे वानर होते. एका परीस एक एक वानर आलं लंकेमध्ये, त्यांनी सगळी लंका जाळली. अहो एवढंच काय, तुमच्या दाढी मिशा पण जाळल्या त्यांनी, लंकेचा विध्वंस केला. मला एवढं दुःस्वप्न पडलंय ना, कोणीतरी त्या ठिकाणी असणाऱ्या दोन काळकुट्ट स्त्रिया आल्या आणि त्या माझी वटी मातीनं भरीत होत्या. माझ्या कुंकू माझं त्या ठिकाणी असणाऱ्या कपाळाचं कुंकू पुसल्या गेलं, विधवा झालेली मी मला पाहिलेली आहे. अशा पद्धतीनं दुःस्वप्न पडलं. ऐका ना स्वामी, तुम्ही जे सीता सती आणलेले आहेत ना, तेव्हापासून हे दुष्चिन्ह स्वप्न आणि दुष्चिन्ह घडायला लागलं, तेवढं सीतेला नेऊन द्या कृपा करून. हा, तुम्ही अशा पद्धतीनं नेऊन द्या म्हटल्यानंतर रावण म्हणतो, समजूत घालतो कोणाचे, मंदोदरीचा. मग हनुमंताच्या लक्षात आलं ही सीता नाही, ही मंदोदरी आहे. पण रावणाने ताबडतोब त्या ठिकाणी असणारा काही दुतिकेला पाठवलं, जा म्हणले या मंदोदरीचं काही सांगता येत नाही, कदाचित बिभीषणाला पाठवून किंवा कुणाला तरी पाठवून ही सीतेला सोडीन, सीता आहे का नाही बघून या. ती दुतिका जात असताना हनुमंतराय सूक्ष्म रूपाने तिच्या पाठीमागे गेले आणि तिथं गेल्यानंतर अशोकवनाच्या झाडा त्या झाडावरती बसले आणि सुंदर रामायण गाऊ लागले. जे प्रभू रामचंद्रांचं चरित्र सांगू लागले रामायण. अं, सीताई साहेब म्हणले कोण आहे, खाली उतरा, कोण राम भक्त आहे, खाली उतरा म्हटल्यानंतर मुद्रिकेला टाकलं. सीतेने ती मुद्रिका पाहिल्यानंतर रडायला लागल्या. मुद्रिके तू पण सोडून आलीस का ग? मी सहा महिने झाले सोडून आले रामाला, माझा राम कुठे आहे? ज्या अर्थी तू आली त्या अर्थी माझा राम राहिला नाही का? मुद्रिके का आलीस? शोक करत असताना मुद्रिके तू जर बोलत नसशील ना मी आत्महत्या करते. आणि म्हणून त्या आत्महत्या करते म्हटल्यानंतर हनुमंतरायाला कळवळे, झाडाहून खाली उडी मारली, हात जोडला, आई साहेब मी आहे. अं, त्या ठिकाणी सगळी खून सांगितली, रामाने सांगितलेली ओळख पटली. भूक लागली म्हणले, अहो म्हणले त्या ठिकाणी असणारे पडलेले फळं खा, पण यायला विध्वंस करायचा होता. म्हणले पडलेले कसे जमते, उपवास सोडायचा, महिनाभर झालं उपवास आहे तुमचा शोध करायला आलो.
म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या त्या शक्तीनं अशोकवनाचा विध्वंस केला. नंतर आखिया मारला, जंबूमाळी मारला आणि इंद्रजिताची फटफजिती केली. नंतर तिथं गेल्यानंतर रावणाच्या दाढी मिश्या जाळल्या, लंकेला आग लावली, तिथून आले, शेपूट विझवली, शुद्धी सांगितलं, प्रभू रामचंद्रांना नेलं. राम रावणाचं युद्ध झालं म्हणा, लगेच होत असते, आहे का नाही. नंतर कुंभकर्ण गेला आणि सगळं त्या ठिकाणी रावणही खलास झाला आणि सीते आई साहेबांना घेऊन त्या ठिकाणी आले आणि रामांचा राज्याभिषेक झाला. हे सगळं अंजनी मातेला कळालं. अंजनी मातेला सगळं सांगू लागले हनुमंतराया. तेव्हा अंजनी मातांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि अंजनी माता म्हणू लागले, धन्य हनुमंता, माझी कूस धन्य केली, पण हनुमंता मारुती तुला भीती नाही वाटली का रे? सांगितलं, भीती मी रामांचा दास झाल्यामुळे आई आमच्यात भीतीच त्या ठिकाणी राहिली नाही. त्याचं कारण आम्ही हरीचे दास झालेलो आहेत. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोक्य. त्याचं कारण माझा राम, मी राम म्हटल्याबरोबर माझा राम, माझा देव माझ्या मागे पुढे उभा.
देवा उभा मागे पुढे,
वा क्या बात.
देवा उभा मागे पुढे,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवारया. माझा राम माग पुढे उभा राहिला. महासंकटी सोडिले देव जेणे, आहे का नाही? हा.
प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूळ पाणी, आयनुपेक्षी कदा रामदासाभिमानी. हे दासाभिमानी महत्वाचे, कारण जे रामाचा दास झाले ना, राम त्यांच्या माग पुढे उभा राहतो आणि त्यांची सोडवणूक त्या. मग आई माझा राम दासाला त्या ठिकाणी कधीही दासाची उपेक्षा करीत नाही. ज्याने तेहतीस कोटी देव सोडले त्या ठिकाणी त्यांनी माझी उपेक्षा केली नाही. देव उभा मागे पुढे, मागून संकट आलं की मागं उभा राहिला. द्रौपदीच्या मागे उभा राहून साड्या पुरवल्या महाराज. कौरवी पांचळी सभे माझी आणिले, वस्त्रे हरण वस्त्रे कैसी झाली माऊली, पांडुरंगे येई ओ पांडुरंगे, जीवाचे जीव लगे येई ओ पांडुरंगे. कौरवी पांचाळीला मागून वस्त्र पुरवले आणि अर्जुनाच्या पुढं सारथी झाला. आहे का नाही? पहा पहा नवल तया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्तांचे, जे सारथ्यपण पार्थाचे करीतो असे. ज्या ध्वजस्तंभावरी वानरो तो मूर्तिमंत शंकरो, सारथी सारंग धरू अर्जुनेसी अर्जुनाचे घोडे धुतले अनंते, संकटे बहुत निवारिली. अर्जुनाच्या पुढे उभा राहिला, संकट निवारण केले आणि आमच्या द्रौपदीच्या पाठीमागे उभा राहून संकट महादेव उभा मागे पुढे उगवी कोडे, संकट तो कसा होतो? अहो आपली भक्ती जशी असन तो तसा होतो. होय भक्ती केली तैसा.
होय भक्ती केली तैसा, जशी भक्ती असेल तसा होतो. उंच नीच काही नेने भगवंता, तिष्ठी भाव भक्त देखोनिया, आहे का नाही? त्या ठिकाणी सावता मारा महाराजाच्या बरोबर खुरपू लागला. नरहरी सोनार गड फुंकू लागे, हा म्हणजे त्या ठिकाणी चोखा मिळाला तर ढोरं ओढू लागला. सगळं अशा पद्धतीनं होय भक्ती केली तैसा, जशी आपली भक्ती असन तशा पद्धतीनं तो होत असतो. पूर्वी धरावी ते इच्छा, भगवत भक्ताला जी इच्छा होईल तो होत असतो. वहिनी उघडादार हाका मारी, चोखोबाची बहीण झाला सारा. चोखोबाच्या बायकोचं बाळात पण केलं महाराज. एवढा त्या सगळे सगळे त्या ठिकाणी कामं करतो. अर्जुनाला तर एकदा इच्छा झाली ते फिरायला गेलेले असताना, वनात असताना इच्छा झाली, इथं जर सुभद्रा असती तर तिला वन दाखवलं असतं. इच्छा झाल्याबरोबर याला वाटलं माझा हा भगवत भक्त आहे, याची इच्छा पूर्ण केली. अर्जुना पाणी पिऊन येतो, जाळीच्या आड गेला आणि सुभद्रा होऊन आला. आणि मग अर्जुन म्हणला तुला कस काय कळलं मला ध्यानात आलं, मग मोबाईल नाही काय नाही. पूर्वीच्या काळात मोबाईल असते तर रिंग दिली असती, त्याला मिस कॉल म्हणतात. त्याला काय म्हणतात? <laughs> मिस कॉल दिला असता, पण मोबाईल नव्हता. आणि त्या सुभद्रा म्हणल्या बाई मी काय पतिव्रता आहे, पतीची माता तुमच्या मनात आल्यावर मला नाही कळत म्हणजे मग काय मी काय पतिव्रता नाही का? आणि बरं झाले आली म्हणले. बास दोघांच्या गप्पा गोष्टी झाल्या, सुंदर प्रकारचं वन वगैरे ह्या त्या अमक तमक. आणि म्हणले अर्जुन म्हणले जा बरं ते पाणी प्यायला गेलाय कृष्ण, येईन पुन्हा त्या ठिकाणी असणारा. आणि मग सुभद्रा म्हणली जाते बरं, पण आपली ह्या काम्यक वनामध्ये सुंदर भेट झाली याची काही आठवण. अर्जुनाने प्रेमाच्या भरात अंगठी काढली आणि सुभद्रेच्या बोटात घातली, जा म्हणले. आणि ती पण त्या ठिकाणी हौशी आनंदाने त्या ठिकाणी निघून आली महाराज. आणि जाळीच्या आड गेली आणि पुन्हा कृष्ण होऊन आली. कळलं तुम्हाला? नसलं कळलं तर कालेच दिवशी कळलं. हा, तर त्या ठिकाणी कृष्ण त्या ठिकाणी आल्यानंतर म्हणले अर्जुना बरं आहे का? हो हो म्हणले, हे तुला पाणी आणलं. बरं बरं म्हणले, इकडं कोणी आलं का? हा हा कोणी आलं नाही तू गेल्यापासून. नाही आलं, बरं झालं म्हणले. चला म्हणले आता घरी जाऊ, आता बराच वेळ झाला. घोडे जुंपले आणि परमात्मा घोड्यावरती सारथीपणा करू लागले. घोडे हाकायला लागले. घोडे हाकत असताना चकचक चकचक करायला लागले. घोडे पुढं आणि यांचा हात पाठीमागं, चाबुकाचा हात. अर्जुनाचं लक्ष त्या बोटाकडे, म्हणले आज मागं कस का हात यायला देवाचा? बोटाकडे लक्ष गेल्यावर म्हणले अंगठी तर आपली आहे, पण सुभद्रेच्या बोटात घातली, यांच्या बोटात कस काय आली? आणि यांची भेट कुठं झाली, काय मेळ झाला, क्रॉसिंग झाली का, कशी भेट झाली का? आणि विचाराचं चक्र सुरू झालं. ही बाबा घोडे हाणायला लागला, हात मागच करायला लागला, चकचक घोडे पुढं हात माग. तसं तसं अर्जुनाचं चक्र वाढत गेलं. रथ कधी हस्तिनापुरात गेल्याबरोबर अर्जुनाने खाली उडी टाकली. पहिल्यांदा कृष्ण उतरायचे पण यांनी काही वाट पाहिली नाही. उडी टाकल्याबरोबर लगेच पळतच लगे महालात की लगे सुभद्रा स्वयंपाक करत होती. लगेच त्या रसोई घरामध्ये सुभद्रा अंगठी दी, ती अंगठी दी. ती म्हणे कशाची अंगठी? तुला दिलेली अंगठी काय केली तो कोणाला दिली? कुठली अंगठी? तिथलं दिली होती तुला कुठं त्या वनात तू आली नव्हती कामी कोणात आपली भेट झाली, बोलणं झालं, प्रेमाची आठवण तुझ्या बोटात घातली, कुठे ती अंगठी? अहो कशाची अंगठी कुठं दिली, कवा भेट झाली होती, तुम्हाला काय काय गोळ्या सुरू करायच्या का काय? आता काही मला तर काही कळायला तयार नाही. आणि तेवढ्यात याने घोडे बांधले आणि तिथं आले म्हणजे अर्जुना काय चाललंय कटकट, असा कटकट करीत राहतो कधी बी, काय चाललंय कटकट? म्हणजे सुभद्रे तुला द्यायचं का नाही? अर्जुन आला त्या ठिकाणी परमात्म्याला सुभद्रा सांगू लागली बघ ना दादा कधी बी असंच करतात म्हणे हे, आणि कशाची अंगठी केव्हा अंगठी कुठं दिली काहीच मेळ नाही. आणि मग अर्जुन बघतो देवाच्या बोटाकडे बघतो, अंगठीकडे बघतो, सुभद्रेकडे बघतो, अंगठीकडे बघतो, सुभद्रेकडे बघतो. देव म्हणले हा तिच्याकडे बघू नको, इकडंच बघ. आणि मग म्हटले मग देवा ही तुझ्या बोटात कस काय? मग सुभद्रा होती ना? नाही नाही म्हणजे सुभद्रा नव्हती आली. आणि मग देवा तू सुभद्रा झालता का काय? हा म्हणले मीच झालतो. देवा तुला असं बी होता येतं का? म्हणले मला भक्तासाठी तसंही होता येतं. विठाला विठाला. हेही देवाला सगळं करता येतं महाराज भक्तासाठी. आहे होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात भगवत भक्त जर त्या पद्धतीनं त्यांनी दास्यत्व केलं ना, सुखाने नामचिंतन त्या ठिकाणी करतो महाराज. तुका म्हणे असो सुखी,
तुका म्हणे तुका म्हणे असो सुखी,
तुका म्हणे असो सुखे.